नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दुय्यम अभियंता यांत्रिकी व विद्युत या पदाचा जो निकाल आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आणि बघा, बाकी राहिलेला जे पोस्ट आहे त्याचा रिझल्ट कधीपर्यंत लागेल त्याची पण अपडेट मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडला देणार आहे. म्हणून व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सर्वप्रथम तुमच्यापर्यंत अशाच नवीन अपडेट येत राहतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता, बृहन्मुंबई महानगरपालिका नगर अभियंता खाते यांच्या अंतर्गत जर बघितलं तर पदभरती राबवण्यात आलेली होती. आता बघा, 11/6/2025 ला सूचनापत्र जे आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे. आता तुम्ही इथं बघू शकता की बृहन्मुंबई महानगरपालिकेतील दुय्यम अभियंता यांत्रिकी व विद्युत या संवर्गातील सरळ सेवा भरती पद्धतीने भरावयाची 77 रिक्त पदे बाह्य संस्थेमार्फत ऑनलाईन अर्ज मागवून बहुपर्यायी वस्तुनिष्ठ व ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेऊन भरण्याकरिता जाहिरात क्रमांक जो की तुम्हाला इथे दाखवण्यात आलेला आहे. दिनांक जर बघितली तर 14/10/2024 अन्वये प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आता बघा, यांत्रिकी व विद्युत म्हणजेच की मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल ब्रांचची जी आहे सब इंजिनियर पोस्टची रिक्त पदे जर बघितली तर 77 रिक्त पदे भरावायची होती, जे की बघा कंबाईन तुम्हाला इथे एक्झाम दिसलेली होती इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकल ब्रांचची, जे की बघा ती जाहिरात जी आहे 14/10/2024 या तारखेला प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आता बघा, आणि ही जी एक्झाम आहे ती IBPS यांनी कंडक्ट केलेली होती, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्यासोबत बघा, सदर भरती प्रक्रियेअंतर्गत दुय्यम अभियंता यांत्रिकी व विद्युत संवर्गातील 77 रिक्त पदांकरिता ऑनलाईन परीक्षा जी की बघा 9/2/2025 रोजी महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यांमधील परीक्षा केंद्रावर संपन्न झालेली आहे. बघा, याची जी एक्झाम आहे ते 9/2/2025 या तारखेला महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात जे आहे ते परीक्षा केंद्रावर संपन्न झालेली होती. त्या अनुषंगाने बाह्य संस्थेद्वारे प्राप्त झालेला परीक्षेचा निकाल पुढील प्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे, जो की तुम्हाला मी खाली दाखवणारच आहे. भरती प्रक्रियेसंदर्भात वेळोवेळी प्रसिद्ध होणारी माहिती व सूचना बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध होणार असल्याने भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत सदर संकेतस्थळ उमेदवारांनी वेळोवेळी पाहावे. आता बघा, भरतीची जे काही अपडेट आहे ते तुम्हाला बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती दिसून येणार आहे आणि ही जी PDF आहे त्यावरून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यावरून जर तुम्हाला डाउनलोड करता येत नसेल तर बघा, Telegram चॅनलची लिंक आहे मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही जॉईन होऊन संपूर्ण ही जी PDF आहे त्यावरून बघू शकता, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता बघा, ही जी रिझल्ट आहे तो लावण्यात आलेला आहे. आता याचा जो फायनल रिझल्ट आहे तो लावण्यात आलेला नाही आहे. आणखी यामध्ये जर बघितलं आपण result of sub engineer M and E exam on dated जी की 9/2025 ला झालेली होती. आता यामध्ये जर मार्क्स बघितले आपण तर बघा, खूप विद्यार्थ्यांना जे आहे तुम्हाला इथं कमी मार्क दिसून येणार आहे. मी संपूर्ण जे PDF आहे म्हणजे की जे विद्यार्थ्यांना गुण मिळालेले आहे ते अनालिसिस केलेले आहे. सर्वांना जर बघितलं तर बघा, याचा जो मिनिमम कट ऑफ होता त्यांना जर बघितलं तर 45 जे मार्क्स घेणे आवश्यक होते आणि 45 गुण जे तुम्हाला खूप कमी विद्यार्थ्यांना दिसून येणार आहे. पेपर जो होता सब इंजिनियर मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल ब्रांचचा तो खूप हार्ड होता आणि त्या अनुषंगाने जर बघितलं तर मार्क्स जर बघितलं खूप विद्यार्थ्यांना कमी मिळालेले आहे. तुम्ही इथं बघू शकता, टोटल जे आहे PDF 363 पेजची आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. 363 पेजमध्ये जर बघितलं तर संपूर्ण जर बघितलं तर विद्यार्थ्यांना खूप कमी मार्क्स मिळालेले आहे. क्वचितच विद्यार्थी जे आहे ते क्वालिफाय केलेला आहे, त्यांनी 45 मार्क जे कट ऑफ आहे तो मिळालेला आहे खूप कमी विद्यार्थ्यांना. आता जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना जर बघितलं तुम्ही तर मार्क्स बघू शकता, खूप मार्क्स कमी मिळालेले आहे. आता बघा, याची जे सिलेक्शन लिस्ट आहे ते कधीपर्यंत लागेल. बघा, आता याचा जो रिझल्ट आहे तो लावण्यात आलेला आहे. याच्यानंतर जर बघितलं तर सिलेक्शन लिस्ट लागणार आहे, त्यावरून आपल्याला समजून येणार की कोणकोणते विद्यार्थी जे आहेत ते सिलेक्टेड झालेले आहेत समोरील प्रोसेससाठी. आणि बघा, राहिलेली जी बाकीचे पोस्ट आहे त्याचा पण रिझल्ट तुम्हाला येत्या काही हप्त्यामध्ये दिसून येणार आहे. आता त्याची काही अपडेट आली माझ्यापर्यंत लगेच मी तुम्हाला माझ्या Telegram चॅनलवरती देणार आहे, म्हणून तुम्ही Telegram चॅनलला लगेच जॉईन होऊन जा, जेणेकरून संपूर्ण जी भरतीची अपडेट आहे ती मी वेळोवेळी माझ्या Telegram चॅनलवरती देत राहतो. आणखी जर बघितलं आपण, जर खाली जर आलो तर बघा, टोटल जे विद्यार्थी आहे 11,000 प्लस विद्यार्थ्यांनी जे आहे ते एक्झाम दिलेली होती. यावरती संपूर्ण जे 363 पेज आहे, जर तुम्ही खाली जर बघितलं तर बघा 11,000 प्लस विद्यार्थ्यांनी जे आहे ते एक्झाम दिलेली आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थी जर बघितलं तर खूप कमी मार्क त्यांना मिळालेले आहेत. आता बघा, जशी काही अपडेट माझ्यापर्यंत येणार तशी मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. आणि या लिस्टमध्ये तुमचे नाव आहे की नाही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असेल तर तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहेत ते नक्कीच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून मी तुम्हाला समोरील प्रोसेसमध्ये तुमचं नाव असेल की नाही त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.